रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण. बाई बेलाच्या पानात मला सापडलं सोनं, बेलाच्या पानात बाई मला सापडलं सोनं, बेलाच्या पानात बाई मला सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. पहिल्या सोमवारी महादेव निघाले आंघोळी, पहिल्या सोमवारी महादेव निघाले आंघोळी, निघाले आंघोळी पाणी सोन्याच्या गंगाळी, निघाले आंघोळी पाणी सोन्याच्या गंगाळी. बेलाच्या पानात बाई सापडलं सोनं, बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. बाई दुसऱ्या सोमवारी दया दुधाच्या घागरी, दुसऱ्या सोमवारी दया दुधाच्या घागरी, दुधाच्या घागरी पार्वती बसली शंभू जोरी, दह्याच्या घागरी पार्वती शंभूच्या बरोबरी. बेलाच्या पानात बाई मला सापडलं सोनं, बेलाच्या पानात बाई मला सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. बाई तिसऱ्या सोमवारी तिळ तांदळाच्या राशी, बाई तिसऱ्या सोमवारी तिळ तांदळाच्या राशी, तिळ तांदळाच्या राशी पार्वती बसली शंभू पशी, तिळ तांदळाच्या राशी पार्वती बसली शंभू पशी. बाई बेलाच्या पानात मला सापडलं सोनं, बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. बाई चौथ्या सोमवारी महादेव बसले तपाला, चौथ्या सोमवारी महादेव बसले तपाला, महादेव बसले तपाला पार्वती बसली जपाला, बसले तपाला पार्वती बसली जपाला. बाई बेलाच्या पानात मला सापडलं सोनं, बेलाच्या पानात बाई मला सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन.
पाचव्या सोमवारी मी तर वाथे ग बेल पान. पाचव्या सोमवारी मी पाथे ग बेल पान. वाते बेल पान साखर शेंगदाण्या निवदाला. वाहू बेल पान साखर शेंगदाण्या निवदाला. बेलाच्या पानात मला सापडलं सोनं. बेलाच्या पानात मला सापडलं सोनं. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. रामकृष्ण हरी.